आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे सर्व जी क्षेत्र आहेत समाजातली, ती सर्व क्षेत्र आता बदलणार आहेत किंवा नेचर ऑफ जॉब जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात बदलणार आहे. आणि असं कुठलं क्षेत्र नाही आहे. आता आम्ही मोठ्या प्रमाणात शेतीच्या क्षेत्रामध्ये आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्याकरता एक AI mission सुरू केलेलं आहे आणि त्या मिशनच्या माध्यमातून आम्हाला ही खात्री आहे की आम्ही प्रॉडक्टिव्हिटी त्या ठिकाणी वाढवू शकू, पेस्ट कंट्रोल चांगल्या पद्धतीने करू शकू. म्हणजे मागच्या काळामध्ये आम्ही एक ॲग्री हॅकॅथॉन घेतली, तर त्याच्यामध्ये AIचा उपयोग करून इतके चांगले मॉडेल्स आपल्या सगळ्या तरुणांनी तयार केले की ज्यातनं खऱ्या अर्थानं पेस्ट कंट्रोल असेल किंवा ज्याला आपण अगदी चांगल्या पद्धतीनं प्रिसिशन फार्मिंग म्हणू शकतो, अशा प्रकारचे अनेक मॉडेल्स हे तयार झालेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आपण जे काही पुढे करतो आहोत त्याच्यामध्ये AIचं अडॉप्शन हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आज केमिकल टेक्नॉलॉजीमध्येही AI एक प्रकारे डिस्रप्शन आणू शकतं. अनेक गोष्टी ज्या आहेत, अल्टिमेटली AI एक अशी व्यवस्था आहे, एक असं इंजिन आहे की ज्या गोष्टी आपण करतोय त्या गोष्टी AI करणार आणि त्याच्यावर आपल्याला बिल्ड करायचं आहे. AIने येऊन काही म्हणजे ह्युमन इंटेलिजन्सला AI काही मारून टाकेल अशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. पण एक बेसिक अशा प्रकारचं आपल्याला एक अधिष्ठान हे AIच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्यातनं पुढे त्याच्यावर आपल्याला बिल्ड करायचं आहे. म्हणून मला असं वाटतं की आता जे काही आपण LITमध्ये नवीन प्रयोग करतो त्याच्यामध्ये विशेषतः AIचं अडॉप्शन करण्याच्या दृष्टीनं आपल्याला एक मिशन हे हातामध्ये घेणं गरजेचं आहे. मला एक गोष्ट सांगताना आनंद वाटते की आत्ताच सत्या नडेला हे महाराष्ट्रामध्ये येऊन गेले, मुंबईला येऊन गेले आणि त्यांनी बोलताना हे सांगितलं की आज AIमध्ये आपण तसे थोडे मागे आहोत, काही कंट्रीज आपल्यापेक्षा पुढे गेल्या आहेत, पण त्यांनी सांगितलं की आत्ता जे काही ट्रेंड्स त्यांना दिसत आहेत त्या ट्रेंड्समध्ये 2030 साली जगातली बिगेस्ट AI developer community ही भारतातली असेल, भारत त्याला लीड करेल. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही एक सगळं डिस्रप्शन येणार आहे त्याचा आत्तापासनं जर आपण आपल्या सगळ्या ज्या काही व्यवस्था आहेत त्या व्यवस्थांमध्ये त्याचं अडॉप्शन आपण जर केलं तर मला असं वाटतं की एक ग्लोबली कॉम्पिटंट अशा प्रकारचा जो वर्कफोर्स आपल्याला तयार करायचा आहे तो तयार करताना आपल्याला निश्चितपणे त्या माध्यमातनं एक मोठा फायदा मिळेल.